मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अनेक माध्यमांमधून शिवसेनेशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असल्याचा प्रत्यय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतलेल्या निर्णयावरून पुन्हा एकदा आला. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या आदल्याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बाळासाहेबांच्या स्मारकासाठी सरकारतर्फे शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी शंभर कोटींचा निधी एमएमआरडीए मार्फत उपलब्ध करून देण्यास राज्य सरकारनं हिरवा कंदील दाखवलेला आहे. या निर्णयाद्वारे शिवसेनेला खुश करण्याचा प्रयत्न देवेंद्र सरकारनं केल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. याशिवाय विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणेकरांनाही मुख्यमंत्र्यांनी खुश केलंय. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज या स्वायत्त संस्थेचं रूपांतर फर्ग्युसन युनिव्हर्सिटीमध्ये करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळानं कोणते महत्त्वाचे निर्णय घेतले ते आपण पाहूयात. बाळासाहेब ठाकरे यांच्या राष्ट्रीय स्मारकासाठी शंभर कोटींचा निधी एमएमआरडीए मार्फत उपलब्ध करण्यास मंजुरी. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज या स्वायत्त संस्थेचं रूपांतर फर्ग्युसन युनिव्हर्सिटीमध्ये करण्यास मान्यता. मुंबई शहरातील सार्वजनिक ठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी केंद्र शासन पुरस्कृत महिला सुरक्षितता पुढाकार योजना राबवण्यास मान्यता. दिव्यांग व्यक्तींच्या स्वावलंबनासाठी हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकानं मोबाईल शॉप ऑन व्हेकल मोफत उपलब्ध करण्याचा निर्णय. हे निर्णय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत. एक छोटासा ब्रेक इथे घेणार आहोत, मात्र आमची लाल किल्ला एक्सप्रेस भंडारा गोंदिया इथे पोहोचलेली आहे. थेट जाऊयात आमचे सहकारी गजानन उमाटे यांच्याकडे. गजानन, किती तयारी पूर्ण झाली आहे?